सर, एक 7 मिनिटं घेतो, 5 किंवा 7 मिनिटं. पहिल्या शिक्षक साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय मधुकरराव देशमुख साहेब, शिक्षणाधिकारी माध्यमिक, संमेलनाध्यक्ष कविमित्र डॉक्टर हबीब भंडारे आणि शिक्षक बंधू भगिनी व माझे सर्व कविमित्र. केवळ शिक्षकांचं इतकं देखणं, सुंदर चित्र, सुंदर कथा, सुंदर परिसंवाद असलेलं आणि सुंदर कवी संमेलन असलेलं हे सगळं आयोजित करणाऱ्या आणि या संमेलनात मला कवी संमेलनाचा अध्यक्षपद हा सन्मान देणाऱ्या आदरणीय देशमुख सरांचं मी मनापासून आभार मानतो. सर्व आयोजकांचे आभार मानतो आणि सगळ्या कवींना पुढच्या प्रवासासाठी मनापासून शुभेच्छा देतो. मित्रो, मी अमेरिका, केरळ, आसाम, मध्य प्रदेश, दिल्ली, मुंबई अशा सगळ्या ठिकाणी मराठी कवितेचं प्रतिनिधित्व केलं, परंतु माझ्या शिक्षक म्हणून झालेल्या 32 वर्षांच्या सेवाकालातील आजचा हा सर्वोच्च सन्मान आहे असं मी मानतो. निवृत्तीच्या काठावर आपल्या शिक्षक बांधवांमध्ये उभं राहून कवितेबद्दल काही संवाद साधावा हा देखील माझ्यासाठी एक बहुमोल क्षण आहे. कवी संमेलनाचा अध्यक्ष कवी हे तर साहजिकच आहे, परंतु संमेलनाचा अध्यक्षही कवी आहे हा आमच्या सगळ्यांसाठी अभिमानाचा क्षण आहे. ही आपल्या सगळ्यांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे. मित्र, जगात कुठल्याही बाबतीत स्पर्धा असू शकते, केवळ कवितेचं जग असं आहे की जिथे स्पर्धा असू शकत नाही. कवितेत प्रेम असतं, आपुलकी असते, जिव्हाळा असतो, आत्मीयता असते, सहभाव असतो, भावनिकता असते. कवीला इतरांपेक्षा मूठभर जास्त संवेदनशीलता दिलेली असते. संवेदनशीलता तुमच्यात करुणेचं पाणी वाहत ठेवते.
आणि करुणा तुम्हाला भगवान बुद्ध, महावीर आणि पैगंबराची वाट दाखवते. करुणा ज्ञानेश्वर माऊलींची आणि तुकाराम माऊलींची वाट दाखवते. मराठी कवितेची विशाल आणि प्रवाही परंपरा आपण सर्वांनी कायम ध्यानात ठेवली पाहिजे. खरं तर आपण शिक्षक आहोत आणि आपण कवी आहोत. आपण सगळ्यांनी, देशमुख सर, काय योगायोग आहे की मी सकाळी हे सगळं लिहित बसलो तेव्हा मला इथल्या ग्रंथदिंडीचं काहीच माहिती नव्हतं. आणि मी पुढे काय लिहिले पहा, आपण सगळ्यांनी बालभारतीच्या 1969 साली प्रकाशित झालेल्या मराठीच्या पुस्तकावर पुन्हा पुन्हा माथा टेकवला पाहिजे. हा काय योगायोग आहे सर. त्या पुस्तकातल्या कवितांनी आपल्या मनात कवितेची बीजपेरणी केली, म्हणून हे झाड आज असं बहरलंय. ग. पाटील या ज्येष्ठ कवींविषयी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, ज्यांनी आम्हाला देवाचं सुंदर आकाश, सूर्य, चंद्र, झाडं, देवाची फुलं आणि चांदण्या पहिल्यांदा दाखवल्या. पूज्य साने गुरुजींविषयी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, ज्यांनी श्यामच्या रूपात थकलेल्या म्हातारीला लाकडाची मोळी उचलायला मदत करायचा संस्कार दिला, जगाला प्रेम अर्पण करण्याचा खरा धर्म शिकवला. मित्र हो, कवितेचा प्रवास हा नेहमी मानवतेच्या मुक्कामी पोहोचला पाहिजे. कवीचा मार्ग प्रेम, साहचर्य, शांतता आणि अहिंसा हाच असायला हवा. चांगला कवी कधीही बापूंना विसरणार नाही. महात्मा गांधींचा आपण खून केलाय याचा अपराध चांगल्या कवीला कायम छळत राहील. कवी म्हणून आपण ऊन सोसलं पाहिजे. सत्तेच्या सावलीत चांगला कवी मरून जातो बरं. कवीनं नेहमी डाव्या बाजूनं चाललं पाहिजे आणि अहिंसेच्या बाजूनं चाललं पाहिजे. आपली यात्रा निर्विषतेची, निर्वैर होण्यासाठीची असली पाहिजे. कविता मानवी जीवनाच्या केंद्रस्थानी आहे, कारण ती जीवनाचा अर्थ शोधायला आपल्याला मदत करते. कविता ही माणसाची भाकरी इतकीच आदिम भूक आहे. कविता म्हणजे मुक्या जगाच्या वेदनेला वाचा फोडणं. कविता म्हणजे तहान भागवणं. कविता म्हणजे जीवन सत्य शोधण्यासाठीची गुरुकिल्ली. चांगल्या कवितेचे निकष काय असतात? स्थलांतराची वेदना घेऊन कविता जन्म घेते.
ती नातेसंबंधाची वीण गुंफते, ती भावात्मकतेच्या अत्युच्च स्वीकार आविष्कार करते, ती परिसरभान व्यक्त करते आणि ती जीवन शोध सूचित करते. कविता तेव्हाच येते जेव्हा कवीला आचका बसतो. सगळ्यात मोठा आचका म्हणजे आपली भूमी सुटणं, आपली जागा सुटली, काळ सुटला, परिसर सुटला, झाड तुटलं, नदी तुटली, माणसं सुटली आणि आपण सैरभैर झालो आणि त्या दुःखाच्या कवितेत घर मिळालं. ही स्थलांतराची वेदना असते. मित्रो, कवितेतून आपण एक प्रतिजग शोधत असतो, स्वतःचा शोध घेत असतो, सुकलेली नदी वाहती होईल असं स्वप्न पाहत असतो, आपली हरवलेली माणसं शोधतो, दुःखाचा पुनर्जन्म करून येणं पाहतो, जगण्याच्या आगीतून जीव वाचून पळतो आणि कवितेच्या विहिरीत एक मासा होऊन भिरभिरतो. कविता हा आग आणि पाण्याचा खेळ आहे. सावध असायला हवं. आपल्याला निरपराधांची बाजू घ्यायची आहे आणि रॉबर्ट फ्रॉस्टचं एकच वाक्य लक्षात ठेवायचं आहे, लिहिताना कवीच्या डोळ्यात पाणी आलं नाही तर वाचताना वाचकांच्या डोळ्यात पाणी येणार नाही. धन्यवाद.
सर, खरंच भावविभोर करून टाकलं. बालभारतीच्या त्या पुस्तकावर आपण माथा टेकला पाहिजे. खरंच याच खरंच धन्यता वाटते. नावात आपल्या देवपण आहे आणि कर्मात आपल्या मोठेपण आहे, असे आदरणीय श्रीधर नांदेडकर. कविता म्हणजे काय असते आणि कवीने कसं असलं पाहिजे याचा अतिशय सुंदर असा भावार्थ सांगितला. यानंतर आदरणीय सरांच्या परवानगीनं कवी संमेलनाला प्रत्यक्ष सुरुवात करूया. मी सर्वप्रथम निमंत्रित करतो जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुलतानाबाद, तालुका गंगापूर येथून आलेले प्रतिभावान कवी सचिन वालतुरे सरांना. आपण आपली कविता सादर करावी.
नांदेडकर सर, कळेना मला तुझा कोणता आकार आहे, करावी हजारदा अशी तू शिकार आहे. मान्य की मी माझ्या वेदनेने बेजार आहे, तरी व्हावा मला एकदा असा तू आजार आहे, तरी व्हावा मला एकदा असा तू आजार आहे. कविता ठेवतो, माझ्या कवितेने व्हावे, माझ्या कवितेने व्हावे, माझ्या कवितेने व्हावे दिन दुबळ्यांचे गाणे, माझ्या कवितेने व्हावे दीन दुबळ्यांचे गाणे. थोडे पुसावेत अश्रू तिने शब्दांच्या हाताने, थोडे पुसावेत अश्रू तिने शब्दांच्या हाताने. माझ्या कवितेने व्हावे, माझ्या कवितेने व्हावे झरा पाण्याचा नितळ, माझ्या कवितेने व्हावे झरा पाण्याचा नितळ, तृप्त व्हावे व्याकुळांनी घ्यावी भरून ओंजळ, तृप्त व्हावे व्याकुळांनी घ्यावी भरून ओंजळ. माझ्या कवितेने व्हावे, माझ्या कवितेने व्हावे दाट सावलीचे झाड, माझ्या कवितेने व्हावे दाट सावलीचे झाड, राणी राबत्या हातांनी याव विसाव्याला थोड, राणी राबत्या हातांनी याव विसाव्याला थोड. माझ्या कवितेने व्हावे, माझ्या कवितेने व्हावे थोडे प्रेमाचे अत्तर, माझ्या कवितेने व्हावे थोडे प्रेमाचे अत्तर, मग उरणार नाही माझ्या तुझ्यात अंतर, मग उरणार नाही माझ्या तुझ्यात अंतर. आणि शिक्षक म्हणून मी का कविता लिहावी? माझ्या कवितेने व्हावे, माझ्या कवितेने व्हावे एक खडू एक फळा, माझ्या कवितेने व्हावे एक खडू एक फळा, फुले शाहू आंबेडकर पुन्हा यावेत जन्माला, फुले शाहू आंबेडकर पुन्हा यावेत जन्माला. Thank you.
शब्दांना आपल्या धार होती, भाषेत आपल्या मृदुता होती. खरंच सर, हिमालयासम कवितेस आपली उंची होती. खूपच सुंदर. यानंतर मी निमंत्रित करतो लक्ष्मण खेडकर सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ववा, नाथनगरीतून आलेले, पैठण येथून आलेले लक्ष्मण खेडकर सर.